सर नमस्कार मी रुपेश अरणे तंत्रज्ञान समन्वयक नानायजी देशमुख कृष्णजीनी प्रकल्प उपयोग अचकूर आज आपण तालुका अंजंगासजी गाव व्ही गाव इथे आलेलो आहे आणि आपल्यासोबत प्रवेशित शेतकरी आणि सोबतच आपल्या प्रकल्पात समूह सहाय्यक या पदात काम करणारे शिवम भांबोरकर यांच्या शेतात आलेलं आहे जसं आपण नानाजी देशमुख कृषी संजन्य अंतर्गत हवामान अनुकूल तंत्रज्ञान जसं शून्य मशागत यासाठी आपण हे सगळ्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवत आहे या अंतर्गत यांनीच आपले समूह साहेब शिवम बांबोरकर यांनी पण सुद्धा आपल्या शेतावर या तंत्रज्ञानाचा अवलंब केलेला आहे आणि याबाबत आपण त्यांच्याकडूनच पुढील त्यांचं मन ऐकून घेऊया वर्षी आपण सांगितलं की यासाठी प्रका पद्धतीचा अवलंब करू त्याचप्रमाणे मी असं विचार केला की आपण दुसऱ्यांना सांगत आहे तर आपल्या घरच्याही शेतावर प्रयोग करून जाऊ पाहिजे मी हा दोन एकराचा कटन आणि तूर असा कटन आणि तूर हा प्लॉट करायचा ठरवतो आणि बेट काढून त्याच्यावर आपलं कस पद्धतीने पराठीची लागवड केली आणि सोबतच काही चार तासावर पराठीच्या नंतर चार तासावर एक तुरीचं तास लावलं आणि असं मधात तूर आणि पराठीचा प्लॉट लावला तर याच्यामध्ये मी पेरणी झाल्यानंतर लगेचच पेंडमिकली आता फवारा घेतला त्यामुळे मला पंचेचाळीस पन्नास दिवसापर्यंत काही गवतात म्हणजे हे जाणवलं नाही त्रास जाणवला त्याच्यानंतर मग थोडं पाणी आलं आणि नंतर मी त्याला ग्लायसेलनी संपूर्ण शेतावर फवारणी केली तर त्याच्यामुळे मला थोडं जे बैलाचं जोडाचं काम आहे तर त्याचं काही काम पडलं नाही निंदा लेख खर्च काही आला नाही आणि त्याच्यानंतर दोन वेळा ग्लायसेलची फवारणी केल्यानंतर मला काही फार असा गवताच गवत काळी काही खर्च आला नाही त्यामुळे माझी म्हणजे कष्ट कामं होती थोडी पहा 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 ते काही मला असं याचं झालं आणि त्याच्याच बाजूला माझं दुसरं शेत आहे की जे साधं आहे म्हणजे त्याच्यात जर वगैरे मारून दिला आहे तर त्याच्यात याच्यात जवळपास कापूस तर सारखाच झाला त्याच्यामुळे हे प्रचंड म्हणजे हा घ्यायच्यासाठी काही आपलं म्हणजे हे यासाठी अवलंबून करायसाठी तर काही म्हणजे वाईट परिणाम काही वाटला आहे

आपण प्रकल्पातूनही ह्या गोष्टी बऱ्याचशा असा करत आहे आणि तुम्ही स्वतःही केलेलं आहे यावर तुमचे अभिनंदन तुम्ही स्वतःही अवलंब केलेलं आहे आणि पुढील वाचना शुभेच्छा आणि इतर शेतकऱ्यापर्यंत असंच पोहोचत राहा यावर धन्यवाद आलेला आहे पुसद तालुक्यातील खडकरी या गावामध्ये आणि या गावामध्ये शून्यवस्थाक तंत्रज्ञानाचा अवलंब करणारे वर्ष दुसरे अमोल भाऊ ढोकटे जो शेतकरी आपल्यासोबत आले त्यांच्याशी बातचित करूया नमस्कार अमोल हो आपण मागच्या वेळेला पण व्हिडिओ घेतला होता आता हे बिडिओ दुसरं वर्ष आहे तुम्ही काय नियोजन केलं आपण बेड घेतली होती यावर कापूस होता पण ते कसं जास्त आपण वाढलं तुम्ही बेड पाहू हे बेड पाहू शकता कट न करता हे उपटण्यात आला आता बाकी पुरीचे जे फंकट आहे त्याला आपण कट करणार कट केल्याच्या नंतर हे जे राहिलेलं गवत आहे यावर आणि पर। नंतर परत यावर सोयाबीन लावा सोयाबीन दोन यावर दोन तास टोकन सोयाबीनचे सोयाबीन लागवड लागवड करायची करणार आहे आणि पुरी म्हटलं की नाशक असतात बेड मोडायची नाही असे ठेवायचे आता परत यावर सोयाबीन

कापसाचं शेवटी थोडंफार पावसानं शेवटी नुकसान झालं होतं हो हो नऊ क्विंटल विकलंय नऊ क्विंटल कापसाचं उत्पादन झालं अतिशय चांगलं असं उत्पादन आपण या शून्य मशागत तंत्रज्ञानाच्या माध्यमातून घेतलं दूर पण झाली होती या यामध्ये नक्कीच ना नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाच्या माध्यमातून शून्य मशागत तंत्रज्ञानाचा अवलंब करत आपण करत आहात नक्कीच आपलं स्वागत आहे आणि आपले आभार की आपण अतिशय चांगल्या पद्धतीने कुल सम तंत्रज्ञान या ठिकाणी राबवत आहात आपण या ठिकाणी मेळ पाहू शकतो की हे जे मेळ आहे हे मेळ जसे जर तसे कायम ठेवलेले आपण आहेत आणि हे बघू बघू शकता आपण या ठिकाणी गवत पण तसेच आहे आणि हे जे तुरीचे दसकट आहे ते पण आपण कापणार आहात नक्कीच आपले या ठिकाणी स्वागत आहे आणि आपले धन्यवाद